मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूया दिवसभरातील घडलेल्या घडामोडी आणि ठळक बातम्या. तालुक्यातील काठी या गावात अनेक समस्यांचा डोंगर उभा झालेला आहे. या गावामध्ये रस्ते नाही, नाल्या नाही, प्राथमिक सुविधा नाही, स्वच्छता नाही. यामुळे या गावातील शाळकरी विद्यार्थ्यांना रस्त्याने ये जा करत असताना कठीण प्रसंगाला सामोरे जावे लागत आहे. तर या गावातील वयोवृद्ध मंडळी सुद्धा त्रस्त आहेत. गावातील सदस्य असतील, सरपंच किंवा सचिव यांनी या गावाकडे अतिशय दुर्लक्ष केले आहे आणि या गावातील अंगणवाडी केंद्राची सुद्धा एखाद्या उकंड्याप्रमाणे व्यवस्था झाली असून दुर्गंधीयुक्त हे अंगणवाडी केंद्र अतिक्रमणाच्या विळख्यात अडकले आहे. याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष द्यावे अशी या गावकऱ्यांची मागणी आहे. तर चला पाहूयात काठी या गावातील समस्यांचा डोंगर.
हा
रोड
रोड
पाऊस आला की खूप आम्हाला त्रास आहे. पावसाच्यामुळं आहे एवढं किचल आहे, आम्ही कसं येणार, कसं जाणार? हं लेकरं बाळ हे ते डेंगू मलेरिया ते होते तर मच्छर लई खरा हे आहे ना रोड.
रोज नेहमी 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 हेच हेच हेच. हा, मच्छर वरसा तो रोड आहे नाही આપણે ना मालम छनी सब लोग लागी नाही रोड.
हं.
रोड रोड तर पाहिजेच ना.
मालम
दोन दोन ते तीन दिवसात आम्हाला मुरूम नाही काढून दिलं तर उद्या आमच्या कुटुंबाला काही बी हानिकारक झाली तर याचा जबाबदार शासन राहील आणि ग्रामपंचायतवाले मेंबर, सरपंच आणि सचिव हे जबाबदार राहणार आहे. काहून की आता हे काय एक मुलगा आमच्या इथं इथं घसरून पडला, तिला लागलं, नाकाले लागलेले आहे, ते बिन मी तुम्हाला दाखवतो. कारण ग्रामपंचायतवाले कोणतेही बिन हे करत नाही आहे, काम करत नाही आहे.
आणि काम करायचं आज नाही.
काम करायला पाहिजे. आज कसं आहे माहिती आहे का की आज म्हातारा माणूस जे आहे,
पाहायला येते का कोणी आता? पडगे तर कोई आहे नाही आता. वटाड्यान कुणा आवाज આપણે आता वेला करा बाबा काही आपण कोई देते ना.
आता
आज एवढं जे म्हातारा माणूस आहे, म्हातारा माणसाला याले जागा नाही आहे.
वेलाती आरे वेलाती जा रे.
उद्या पडलं, काही झालं तर याचा जबाबदार कोण राहणार आहे? हा, मग आम्हाला न्याय द्या ना तुम्ही, आम्हाला मुरुम तर टाकून द्या. हा, हे किचल काढून आम्हाला मुरुम टाकून द्या, आम्हाला काहीतरी जरासं हे द्या. म्हणजे गावात जे आहे, गावात सगळं घरोघरापर्यंत रोड आहे, मग आमच्यापाशी काहून नाही आहे? हे तर आम्हाला न्याय भेटलंच पाहिजे या गोष्टीत.
अंगणवाडी भोवताल पूर्ण ग्राम मी ग्रामपंचायतला सांगितलं की अंगणवाडी भोवतालची संपूर्ण जागा स्वच्छ हवी मला. इथं लोक अतिक्रमण करतात, ढोरं बांधतात, घरासमोर कचरा टाकतात आणि घरातला कचरा आणून अंगणवाडीसमोर मांडतात. माझे लाभार्थी कसे अंगणवाडीमध्ये येतात आणि कशामुळे ते अंगणवाडीमध्ये चढत पूर्ण गाठाच राहते, जागा नाही यायला, काहीच नाही, रस्ता पण नाही आहे. तर गावातील ग्रामपंचायतनं कोणीच याच्यावर म्हणजे सहकार्य केलंही नाही ना आणि कोणी पण ठाम असा निर्णय मांडला नाही का बा आपण हे ताब्यात घेऊन आणि सगळं स्वच्छ करू, असं करू, असं कोणीच काही म्हटलं नाही.
कुटुंबाला काही कमी जास्त झालं याचा जबाबदार कोण राहणार आहे? याचा जबाबदार माझ्या दोन लेकरं आहे, माझा एक मुलगा शाळेत जाते, एक माझा लहानसा मुलगा आहे. उद्या माझ्या मुलाला काही कमी जास्त झालं याचा जबाबदार शा- शासनच राहील.
सांगा यार, बोला.
अतिक्रममध्ये मी नाही का ग्रामपंचायतला अर्ज केलं तर सत्तावीस तीनला, तर आत्तापर्यंत काही कोणचीही कारवाई केली नाही. नंतर मी नाही का बी डी ओ पैसे गेलो, बी डी ओ म्हणे असं हो करून देतो, काही केलं नाही. नंतर नाही का आणखी याच्या पैसे गेलतो मी, तहसीलदार साहेबापाशी गेलतो, तहसीलदार साहेबाची माझ्या पैसे ओशी आहे. नंतर गैरअर्जदारला नोटीस दिली, ते नोटीसची ओशी आहे माझ्याकडं, पण कोणतीही कारवाई करत नाही. उद्या माझे लहान लहान मुलं आहे, उद्या मला रस्ता तर मला लागन साहेब, मला रस्ता नाही भेटला तर मी कसं काय करू? आणि मला रस्ता नाही भेटला तर उद्या माझे दोन लेकरं, माझी बायको आणि मी, मी उद्या उपोषणाला बसतो. हे माझी एवढी नम्र विनंती आहे की मला रस्ता लागन.
दर्शकांनो, दुसऱ्या एका महत्त्वपूर्ण बातमीमध्ये म्हणजे जागतिक ख्यातीचे छायाचित्रकार तथा पत्रकार रामदास पद्मारे यांच्या कॅमेऱ्यातून नांदगव्हाण धरणाला कैद केलेली ही अतिशय मनमोहक बातमी. दर्शकांनो, तालुक्यातील नगर परिषद मालकीचे नांदगव्हाण धरण ऐतिहासिक आहेच, सोबत मनमोहकही आहे. दर्शकांनो, नांदगव्हाण धरण हे ओसंडून वाहत असून या ठिकाणी पर्यटकांनी तोबा गर्दी केली आहे. अतिशय सुंदर असा हा कृत्रिम धबधबा दिग्रसकरांच्या आनंदात दरवर्षी भर घालत असतो. दिग्रसचे आणि परिसरातील नागरिक या ठिकाणी येऊन निसर्गाचा आनंद उपभोगत असतात. परंतु या ठिकाणी आनंद घेत असताना, पाण्यामध्ये खेळत असताना स्वतःची सुद्धा काळजी घ्यावी, जेणेकरून कुठलाही अपघात, दुखापत होणार नाही. तर चला पाहूयात नांदगव्हाण धरणातील काही निसर्ग चित्र.
खूप महाग नाही. जवस तेल आणि जवस तेल.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.